पुण्यावरून सोमवारी पुणे हमसफर एक्सप्रेस ही गाडी अमरावतीसाठी रवाना होईल, तर अमरावतीवरून पुणेकरिता दर मंगळवारी सायंकाळी सहा वाजता रवाना होईल. सध्या साप्ताहिक असलेली ही गाडी लवकरच नियमित करून प्रवाशांना कायमस्वरूपी सुविधा मिळाव्या असा आपला प्रयत्न असल्याचे खासदार सौ नवनीत राणा यांनी यावेळी सांगितले.
अमरावती पुणे, पुणे अमरावती ही हमसफर आपण ट्रायल बेसिस म्हणजे वेकेशन्स जे सुरू होतात त्याच्यासाठी दोन महिन्यासाठी सुरू केली आहे, वीकली वन्स. आणि आज त्याला आपण हिरवी झेंडी दाखवून सुरुवात केली अमरावती पासनं. फक्त सगळे पॅसेंजर जेवढेही अमरावतीवरनं पुण्यामध्ये राहतात, मुलं मुली आहे, स्टुडंट आहे, विद्यार्थी आहे, काम करणारे लोक आहे, त्यांना सगळ्यांना हिची अवेअरनेस झाली पाहिजे की दोन महिन्यासाठी एव्हरी वीक ही गाडी आपल्याला अमरावती ट्यूजडे ला अमरावतीवरनं सुटणार आहे. आणि येणाऱ्या भविष्यामध्ये आपण हेच प्रयत्न करणार आहे की हीच गाडी आपल्याला परमनंट पुण्यासाठी ही गाडी आपल्याला भेटली पाहिजे. त्याच्यासाठी येणाऱ्या भविष्यामध्ये सुद्धा मी प्रयत्न करणार आहे. आणि सगळे या गाडीमध्ये जाणारे सगळ्यांचे जर भाव आपण पाहिले, सगळ्यांचा आग्रह होता की ही गाडी परमनंट झाली पाहिजे, कारण खूप सारे विद्यार्थी जेव्हा ते ट्रॅव्हल्सनी ट्रॅव्हल करतात अमरावतीला तर per seat two thousand, three thousand, four thousand या पद्धतीने त्यांना डिमांड करतात आणि मग त्यांना ट्रॅव्हलिंग करून अमरावतीला या लागते. तर आपण प्रयत्न नक्की करणार आहे की येणाऱ्या भविष्यामध्ये ही अमरावतीची पुन्हा अमरावतीची गाडी आहे, त्याला परमनंट झाली पाहिजे.
ही गाडी सुरू झाल्याने युवक, युवती, ज्येष्ठ नागरिक यांना अमरावती पुणे थेट प्रवासाची उत्तम सुविधा उपलब्ध झाल्याने प्रवासी नागरिकांनी खासदार सौ नवनीत राणा यांचे आभार मानले. खासदार नवनीत राणा यांनी चालक यादव, सहचालक यांचा शाल श्रीफळ देऊन हार घालून सत्कार केला. खासदार सौ नवनीत राणा यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून गाडीला रवाना केले. यावेळी स्टेशन प्रबंधक Mahendra Lohkare, C C I D K Meena, inspector Sanjay Verma, स्वास्थ्य निरीक्षक Arvind Gupta, C T I S P Kurhade, कल्याण निरीक्षक संजय इंगळे, उपस्टेशन प्रबंधक Dhanraj Kumar, C R S D S Khadse यांच्यासह युवा स्वाभिमान जिल्हाध्यक्ष जितू दुधाने, सुमती ढोके, संजय हिंगासपुरे, अजय जयस्वाल, सुधा तिवारी, विनोद जायलवाल, सचिन भेंडे, विनोद गुहे, अविनाश काळे, पराग चिमोटे, आफताब भाई, गणेश गणेशदास गायकवाड, साक्षी उमक, खुशाल गोंडाने, वैभव बजाज, रवी अडोकार, अजय बोबडे, खुश उपाध्याय, चंदू जावरे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.